आवर्तसारणी, मूलद्रव्यांचा पेटारा, periodic table, world of elements. हा एक अद्भुत तक्ता आहे. जगातील प्रत्येक वस्तू ज्या मूलभूत पदार्थांपासून बनली आहे ते सर्व या तक्त्यामध्ये आहेत, म्हणून हा अद्भुत आहे.
सोना,
सोनं, लोखंड, तांब.
लोहा, तांबा,
इंग्रजीमध्ये गोल्ड, आयर्न, कॉपर तीनही धातू हे या तक्त्यामध्ये आहेत का?
Gold, copper, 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 copper.
आता काही वायूंची नावं.
Oxygen, helium,
Carbon dioxide.
Oxygen, helium, carbon dioxide तेही या तक्त्यांमध्ये शोधूया. ऑक्सिजन आणि हीलियम तर मिळाले, पण कार्बन डायऑक्साईड नाही मिळाला. सगळे पदार्थ अणूंपासून बनलेले असतात हे आपल्याला माहिती आहे. वाळूच्या कणांपासून ताऱ्यांपर्यंत सर्व काही. ऑक्सिजन सारखे काही एकाच प्रकारच्या अणूंपासून, तर पाणी म्हणजे एच टू ओ सारखे काही एकापेक्षा जास्त प्रकारचे अणू एकत्र येऊन तयार होतात. किंवा carbon dioxide C O two हा कार्बन आणि ऑक्सिजनच्या अणूंपासून तयार झाला आहे. आवर्त सारणीमध्ये तुम्हाला कार्बन आणि ऑक्सिजन सापडतील, कार्बन डायऑक्साईड नाही. सोनं, लोखंड, कार्बन, ऑक्सिजन, हीलियम ही सर्व मूलद्रव्य आहेत. इंग्रजीमध्ये एलिमेंट्स. कोणत्याही दोन मूलद्रव्यांचे अणू सारखे नसतात, तर एका मूलद्रव्यात एकाच प्रकारचे अणू असतात. सर्व मूलद्रव्य आवर्त सारणीमध्ये आहेत. इंग्लिशमध्ये periodic table of elements.
Periodic table.
पण आवर्त सारणी का बनवली गेली हे जाणून घेण्यासाठी भूतकाळात जावं लागेल. बऱ्याच वर्षांपूर्वी मानवाने काहीच मूलद्रव्य शोधली होती आणि त्यांच्या गुणधर्मांबद्दल जाणून घेतलं होतं. त्यांच्या गुणधर्मांच्या आधारे त्यांचा वापर व्हायचा. त्या मूलद्रव्यांना नावं दिली होती. मूलद्रव्य कमी होती, त्यामुळे नावं लक्षात ठेवणं सोपं होतं. पण जसजशी आणखी मूलद्रव्य सापडायला लागली तेव्हा तेव्हा मूलद्रव्यांना लहान लहान नावं देऊन ही अडचण सोडवण्यात आली. जसं की कार्बनला सी, ॲल्युमिनियमला ए एल. त्यानंतर वैज्ञानिकांनी मूलद्रव्यांच्या गुणधर्मातील साधर्म्य आणि फरक त्याच्या आधारे त्यांचं विविध गटात वर्गीकरण केलं. प्रत्येक गटाला विविध रंग दिले. अशी तयार झाली आवर्त सारणी. दुकानात पद्धतशीरपणे ठेवलेल्या सामानासारखी अशी ही आवर्त सारणी मूलद्रव्यांचं दुकानच जणू. एका खेळाच्या माध्यमातून ही गोष्ट समजून घेऊ. ही आहेत अकरा कार्ड्स. तुम्हाला ही चित्र या तक्त्यात तर्कसंगतीने लावायची आहेत. प्रयत्न करा.
या चित्रांच्या क्रमासाठी काही तर्कसंगती लावता येते का? एक हात असणारे सर्व लोक पहिल्या ओळीत, दोन हात असणारे दुसऱ्या आणि तीन हात असणारे तिसऱ्या ओळीमध्ये. अशाच प्रकारे केसांच्या वाढत्या संख्येनुसार वेगवेगळ्या रकान्यांमध्ये. ड्रेसवरील पॅटर्ननुसार आणि जाड बारीक यानुसार वेगवेगळ्या रकान्यांमध्ये. डावीकडे उदास लोक, उजवीकडे आनंदी लोक. बघा, झालं ना गुणांनुसार वर्गीकरण. या रिकाम्या जागी काय येईल? एकदम बरोबर.
Periodic table of people.
वैज्ञानिकांनी सुद्धा काही तर्क लावून आवर्तसारणी तयार केली होती. डोबेरायनर, न्यूलँड्स, मेंडेलीव्ह, मॉझले हे यात प्रमुख होते. आता तुमच्यासाठी एक काम. आवर्त सारणीमधील काही मूलद्रव्य निवडा. आसपासच्या कोणत्या वस्तूंमध्ये ही मूलद्रव्य असतात ते शोधा.